नमस्कार मंडळी, सगळ्यांना गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त फ्रेश वगैरे झाली, स्वयंपाक झाला आहे आणि आता मला जायचे कपडे धुवायला. पण म्हटलं चला वरती मस्त एक चक्कर देऊन येऊ. तर मी आले होते वरती चक्कर द्यायला, म्हटलं झाडं वगैरे बघून येऊ, त्यांना आज पाण्याची गरज आहे काय बघू, कारण की परत त्यांना पाणी वगैरे टाकावं लागेल. मग म्हटलं सकाळी सकाळी पाणी टाकू, नाहीतर मग संध्याकाळी टाकू, कारण की त्यांची माती ना गरम होती ना दिवसभर. आता ऊन पडतं, आता तर काही पाऊस नाही, त्याच्यामुळे मी बघायला आले होते. पाण्याची ती गरज वाटते त्यांना, खूप भेगा पडले, पण आत्ता ऊन पडलंय, आता संध्याकाळीच पाणी टाकायला लागेल. आज त्याचं काही टाकून जमणार नाही, कारण की त्यांची माती गरम होती. तर चला मग कपडे वगैरे धुवून घेते, घरातला काम आवरते आणि संध्याकाळी चार वाजता पाणी टाकल. आणि आज बघा मस्त ऊन पडलंय आणि पप्पा पण बसले बाहेर फोन बघताय उन्हामध्ये, कारण की घरामध्ये थंडी वाजते. तर बोला ना. तर मी गुळाचा काला बनवते पोळ्यांचा, कारण की माझ्या हजबंडला आम्ही सकाळी केलेली भाजी भेंडी जास्त आवडलेली नाही.
का बरं?
त्यांना भेंडी हा प्रकार आवडतो, पण ती अशी कुरकुरीत झाली पाहिजे, पण ती जास्त कुरकुरीत नाही झाली.
मग बनवता येत नाही कुरकुरीत?
बनवते ती दरवेळेस एकटेच, आता एवढीच कसं काय कुरकुरीत बनवू, जास्त भेंड्या असं कुरकुरीत कसं काय होईल?
मग होते बरोबर.
तुमच्या एकट्यापुरती मी कुरकुरीतच बनवते. आम्हाला कुरकुरीत नाही आवडत त्या काळ्या भेंड्या, आम्हाला मला कच्ची भेंडी आवडते ना.
मग कितीच काय चिंता भाकरसोबत मिरची
ते मग कच्ची मध्ये त्याला मीठ मिरची लावायला पाहिजे ना. मला तशीच आवडते थोडीशी, तुम्हाला तशी घ्या आवडते ना. मग म्हटलं आता यांना मी मस्त गुळाचा काला बनवते, त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यात पोळ्या बारीक करून घेतल्या आहे आणि आता गुळ कापते. तुम्हाला आवडतो का गुळाचा काला? मस्त गुळाचा काला बनवून झालाय. खाल्ला का तुम्ही? हॅलो, खाल्ला काळा काला खाल्ला का?
नाही अजून. नाही अजून.
टेस्ट करून सांगा ना मला कसं झालं.
छान.
मी खा आता माझ्या जास्त लगेच, नंतर खाणार मग सांगणार.
छान.
गोड झालाय का? गोड झालाय? ओके. कपडे वगैरे धुवून झाले, जेवण झालं आणि मम्मी त्या पण गेल्या वावरात. पप्पाला जेवायचं होतं, त्यांना जेवायला वगैरे दिलं आणि आता पप्पा पण चालले आपल्याला त्यांचं काम आहे तर. आणि मला जायचं आहे गाईंना भूस टाकायला. काय गं, भूक लागली तुम्हाला? थांबा मी टाकते भूस. मी आले इथं तर सगळ्या उठल्या, सगळ्या खाली बसलेले होते, कारण की त्यांना पण माहिती आहे की आम्हाला खायला द्यायला चालली. तर चला कॅरेट तर घेतलंय, आता यांना भूस आणून टाकते एकेकीला. इथं भूस आहे आमचं सोयाबीनचं. तुम्ही मागं बघितलं असेल, आम्ही गोळा करून ठेवलं होतं, मी, पप्पा, यांनी आणि आत्यानी. चला इथून भूस घेऊन जाते आता.
चला भूस तर झाला टाकून सगळ्यांना आणि ते आता सगळे खाऊ पण राहिले. तर मी हातपाय धुते आणि मला आज यांचे कपडे प्रेस करायचे, तर ते कपडे प्रेस करून घेते. तर मम्मीच त्यांची झाली जेवायची सुट्टी आणि त्या पण आल्या जेवण करायला. झालं का जेवण? झालं तुमचं वावरातलं काम? कांदे लावून किती बाकी राहिले? आज होऊन जाईन का? लवकर होईन का? Late late okay. आणि मम्मीला त्यांना चहा प्यायचा आहे, तर मस्त मी तर चहा बनवलाय, आलं टाकलं ना. आताचं जेवण आज लवकर झालं. तर मी चालले शेणकूर करायला, मला शेणकूर करायचं आहे आणि यांना पक्कड पाहिजे होती, तर मी आले पक्कड घेऊन.
ये ना आता.
Thank you म्हणा ना मग.
Thank you.
अय्यो मी पडले असते ना. कशाला पाहिजे? मा नाक इथं आहे, तुम्ही तिकडे कुठं झालं तिकडे नाक ठेवलं का माझं? मी तिथंच थांबणार, त्याच्या पुढे नाही येणार. ओ my God, काळूचं चमटी द्या काय, तो आला बघा तुमच्याकडं. तर चला घेते शनकूर करून, परत फ्रेश होऊन स्वयंपाक करायचा आहे मला. काय काय करताय हो? ओके, शेणकूर तर झालाय, आता मला करायचा आहे स्वयंपाक. तर चला मस्त स्वयंपाक बनवते. आज मटकी बनवायची आहे, त्यासाठी टोमॅटो वगैरे कट करून घेते आणि मटकी बनवते. इथं मस्त मटकीला फोडणी वगैरे दिली आहे आणि मटकीसोबत बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहे. त्याला थोडीशी कोथिंबीर कट करून टाकते. मम्मीने मस्त फ्रेश फ्रेश कोथिंबीर आणली. चला मस्त स्वयंपाक वगैरे झालाय आता आणि मी दूध तापवते. किचन वगैरे सगळं क्लीन करून झाले, पण मग जेवायलाच कोणी येत नाही. मम्मी त्या बघताय मालिका आणि यांचं पण अजून जरा काम चालू आहे. तोपर्यंत मी मी पण जाते मम्मी त्यांच्यासोबत मालिका बघायला. दूध तापायचं बाकी होतं, दूध तापून घेते एकदा. काल रात्री माझं डोकं दुखत होतं, मग काय मी नंतर ब्लॉगच नाही बनवला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. बाय.